अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर स्वामींचे हे सुंदर सुंदर विचार ऐकून आपले जीवन नक्कीच बदलून जाईल आणि जीवनात येणारे अडथळे शंभर टक्के दूर होतील. तर स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून श्री स्वामी समर्थ कमेंटमध्ये टाईप करा. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर चला मग सुरुवात करूया आजच्या सुंदर विचारांना. पैशानं पूर्ण झालेली स्वप्न मरेपर्यंत टिकतात, पण कष्टाने पूर्ण झालेली स्वप्न इतिहास घडवतात. घरातून बाहेर जाताना हुशार बनून जा, कारण जग हे एक बाजार आहे, परंतु घरी जाताना एक हृदय घेऊन जा, कारण तिथे एक कुटुंब आहे. कोणाच्या नशिबाला हसू नये, नशीब हे कोणी विकत घेत नाही. वेळेचं नेहमी भान ठेवा, वाईट वेळ सांगून येत नाही. बुद्धी कितीही तल्लख असली तरीही नशिबाशिवाय जिंकता येत नाही. बिरबल बुद्धिवान होता तरीही तो राजा होऊ शकला नाही. असत्य हे अपंग प्राण्याप्रमाणे असते, दुसऱ्याच्या आधाराशिवाय ते कधीच उभं राहू शकत नाही. जेवणात जर कोणी विष कालवलं तर त्यावर उपचार आहेत, परंतु मनामध्ये जर कोणी विष भरवले तर त्यावर मात्र कोणताच उपचार नाही. कधीही मिठासारखं आयुष्य जगू नका की लोक तुमचा चवीनुसार गरजेपुरता वापर करून घेतील. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. समाधान ही अंतःकरणाची सर्वात सुंदर संपत्ती आहे. ज्याला ही संपत्ती मिळाली तो सर्वात सुखी मनुष्य आहे. अशा व्यक्तीवर जास्त विश्वास ठेवा जी व्यक्ती आपल्या अंतःकरणातील तीन गोष्टी ओळखेल. एक, हसण्यामागील दुःख. दुसरं, रागामागील प्रेम. तिसरं, शांत राहण्यामागील कारणे. कपडे नाही तर माणसाचे विचार चांगले पाहिजे. चुकीच्या बाजूला उभे राहण्यापेक्षा एकटं उभं राहणं केव्हाही चांगलं असतं. संकटाच्या वेळी मदत मागाल तर विचार करून मागा, कारण संकट थोड्या वेळासाठी असतं, पण उपकार आयुष्यभर राहतात. आयुष्य आणि पुस्तकातील व्याकरण सारखेच असते. शब्दाची निवड चुकली की वाक्य बिघडते आणि माणसाची निवड चुकली की आयुष्य बिघडते. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून श्री स्वामी समर्थ अवश्य टाईप करा. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यावर जास्त विश्वास ठेवा. आयुष्याने दिलेल्या सुखदुःखाची बेरीज कधीच समान नसते. कणभर सुख हे क्षणभर दुःखापेक्षा कायम सरस ठरतं. माणुसकीचे दर्शन घडावं, माणसात अंतर ठेवा, माणुसकीत नाही. प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीला दोन बक्षिसे हमखास मिळतात. एक म्हणजे विरोध आणि दुसरं म्हणजे टीका. सहमत असाल या वाक्याशी?
चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. तर भेटूया नवीन अशाच नवीन नवीन सुंदर सुंदर विचारांसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.